श्रोते हो नमस्कार. सादर करत आहोत आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागाचा दिवाळी अंक दीपवाणी. प्रदूषणाचा प्रश्न आता सर्वव्यापी झाला आहे. माती, हवा, पाणी अशा सर्व प्रकारच्या प्रदूषित वातावरणात वाढणाऱ्या नव्या पिढीला सक्षम, सशक्त करणारं अन्न देखील या प्रदूषणापासून मुक्त नाही. त्यावर सेंद्रिय शेती हा उपाय आहे खरा, पण तो सर्वांना कसा करता येईल? शेतजमीनच नसेल तर काय करायचं? ते सांगितलंय या प्रश्नाचं उत्तर आपल्या परीनं शोधून ते अंमलात आणणाऱ्या आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभाग प्रमुख सरस्वती कोवळेकर यांनी. ऐकूया घरच्या घरी सेंद्रिय शेती.
मंडळी नमस्कार. आज इथे येण्यापूर्वी सहज नजर गेली समुद्राकडे. रम्य दिसणारा MUMBAIतला तो अथांग सागर. आज सकाळी मात्र माझ्या घरातून तो धूसर दिसत होता. वाटलं धुक्यात हरवलीच पहाट. पण छे हो, हे असं काही नव्हतंच. ते धुकं नव्हे, धुरळाच होता तो प्रदूषणाचा. मनात अगदी धाकधूक करणारा. केवढं प्रदूषण वाढलंय, खोकलाही येतोय, ही वाक्य आता जागोजागी ऐकू येऊ लागली आहेत. कसं जगायचं यापुढे? MUMBAIचा AQI म्हणजे हवेच्या गुणवत्तेचा निर्देशांक हा तर 300च्या पुढे नोंदला गेलाय. जगातला सर्वात आनंदी देश मानला गेलेला फिनलंड तुम्हाला माहिती आहे. यांचा AQI किती आहे माहिती आहे? तिथे हवेच्या गुणवत्तेचा निर्देशांक आहे अवघा 25 ते 27. हे पाहिलं ना किंवा ऐकलं ना तर मनात येतं, आपली मुलं कशी जगणार सुंदर आयुष्य. आपण पाणी दूषित केलं, जमीन दूषित केली, हवा प्रदूषित केली आणि मुख्य म्हणजे सकस अन्न बेपत्ताच केलं की हो. पेस्टिसाईड आणि अतिरिक्त रसायनांचा वापर करून वाढवलेलं अन्न आजच्या मुलांना खावं लागतंय. एक पालक म्हणून मनात प्रश्न उमटतो, आपण काय दिलं हो मुलांना? काय म्हणजे भरपूर उंची कपडे दिले, महागडी खेळणी, हवा तसा मोबाईल, हॉटेल्सची सफर, महागड्या गाड्या, AC शाळा, पॉकेटमनी वगैरे वगैरे वगैरे. खरंच आपण हे मुलांच्या हिताचं करतोय?
मंडळी, आज ना आपण हे सारं प्रदूषित करून ठेवलंय. त्यामुळे मुलांमध्ये अनेक आजार बळावतायत. आपल्याला दिसतं की रोजच्या रोज. गेल्या काही वर्षात तर लहान मुलांमध्ये कर्करोगाचं प्रमाण लक्षणीय वाढताना दिसतंय. याचं एक कारण म्हणजे निकृष्ट अन्न. या सर्व समस्यांवर आपण एक व्यक्ती म्हणून काहीच करू शकत नाही हे अगदी खरंय. पण आपल्या घरातल्या त्या छोट्या छोट्या मुलांच्या पोटात भाज्यांमधून जाणारं पेस्टिसाईड मात्र आपण नक्कीच कमी करू शकतो. कसं? अहो, अगदी सोपं आहे. कुंडीत सेंद्रिय भाज्या पिकवून मुलांपुरतं का होईना पण आपण शुद्ध, चांगलं, सकस अन्न नक्कीच पिकवू शकतो. याचे ना तीन मुख्य फायदे. आपल्या स्वयंपाकघरातल्या ओल्या कचऱ्याचं खत करता येतं, ते कुंडीत वापरता येतं आणि त्यामुळे हा कचरा डम्पिंग ग्राउंडवर गेल्यानं जमीन, हवा, पाण्याचं जे काही प्रदूषण आपण करून ठेवलंय ते आपण रोखू शकतो. मुलांना पौष्टिक भाज्या खाऊ घालू शकतो. शिवाय मुलांनाही या शेतीच्या कामात घेतलं ना तर पहा त्यांची मातीशी नाळ कशी जुळते ती. ती मुलं ना हे काम करताना इतके प्रश्न विचारतात आणि त्यामुळे त्यांच्या बुद्धीला प्रश्न विचारण्याची, प्रश्न पडण्याची सवय होते, जी आपल्या अभ्यासक्रमातच नाही होत आणि त्यातून वाढते त्यांची सृजनशक्ती. हा अनुभव मी आमच्या घरात घेतलाय. कुंडीतल्या शेतीचे प्रयोग ना गेली 13-14 वर्ष मी करत गेले. यातून उलगडत गेलं एक तंत्र, एक पद्धती. याला आम्ही नाव दिलं ओन ग्रोन. या पद्धतीमध्ये केवळ 12 इंची कुंडीत हिरव्यागार पालेभाज्या, वांगी, टोमॅटोसारख्या फळभाज्या, सुरण, बटाटा, कांद्यासारख्या कंदभाज्या, हिवाळ्यात सलाड पानं, पुदिना आणि MUMBAI च्या भाजी बाजारात दिसणारही नाहीत अशा घोळसारख्या अत्यंत पौष्टिक तणसदृश भाज्या आम्ही पिकवल्यात. तसंच ब्राह्मी, लसूणपात, चाया, कामुणी, पोनागन्नी ऐकली आहेत का ही नावं? या अशा न ऐकलेल्या भाज्याही आपण कुंडीत सहज वाढवू शकतो आणि ह्या भाज्या पौष्टिक आहेत बरं. लहान जागेत कमीत कमी देखभाल करून कमी खर्चात या भाज्या वाढवता येतात. टेरेस नसेल तर बाल्कनी असते किंवा विंडोसील तर असतंच, आणि तेही नसेल तर अगदी खिडकीत सॉफ्टड्रिंकची बाटली लटकवायची आणि त्याच्यामध्ये काही ना काही भाजी लावून द्यायची. यासाठी निसर्गातली सुकी पानं, फांद्या, कोळसा अशा अनेक गोष्टी ओन ग्रोन या पद्धतीमध्ये मी वापरते आणि कुंडीत पिकवते शुद्ध, चविष्ट, पेस्टिसाईड न मारलेल्या भाज्या अगदी माझ्या लहान मुलांपुरत्या. अर्थात ही थोडीशीच मिळते भाजी, पण यातील पौष्टिकता खूप जास्त असते.
चला तर मंडळी, एकदा करून पाहूयाच. मुलांना पौष्टिक खाऊ घालूया आणि त्यांना निसर्गाशी जोडूया. त्यांच्या जीवाची खऱ्या अर्थाने काळजी घेऊया.
श्रोते हो, हाच होता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागाच्या दीपवाणी या दिवाळी अंकाचा समारोप. हा दिवाळी अंक आपल्याला कसा वाटला ते अवश्य कळवा. धन्यवाद. संकल्पना जीवन भावसार, कार्यकारी संपादक सरस्वती कोवळेकर, संपादन सुनील कांबळे आणि गौरी देशमुख, तंत्रनिर्देशन राजेश शेजवळे आणि सूत्रसंचालन सुनील कांबळे.